तरी मित्रांनो, या ठिकाणी नाना मेघराज पाटील आणि सोनू शेडे यांच्या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी आलेले शेतकरी.
तुमले मी सांगितलं ना, कम करून
किती मागताय ते?
त्या बेशेडी समय राहत आपले 61 सांगा 61.
42ला. तुम्ही किती सांगितले? 61 सांगितले का?
हा करतात दादा.
कसे दाताला ते दोघे? दाताला करतात.
हा बाम
बरोबर. कुठले दादा ते? गोंडगावचे आहेत का?
बोला बोल, हात सोड तू मोक्या बाया दादा, हात सोड जातो बोला काका.
आमला मालक तसे बोलणार.
असं आहे का? बोला बाया बोल,
तुम्ही बोला ना हो, 61 काय ते 55.
तुम्ही बोला बाया, तुम्ही नंबर मागला, मी नंबर सांगितला
45,000.
55,000 60 बीट 58 बटा खोटा लेणार आहेत ना मग आपली उद्या नाही बरोबर आहे का ना मग?
मी बी काही वागला मागा.
बरोबर आहे ना.
मग मग तुम्ही खेत्या डंबा मागे राहत नाही.
तुम्ही पण व्यवस्थित सांगा, तेच व्यवस्थित मागा पाहिजे.
या गोरा देखा ना, गोरा आता गुच्छा पोरा कितला आहे?
मी बी अंगावर नाही येत ना मग.
तकदीर केरा तो.
नाव आहे. हा नाही ते जा नाही तुमले गाडी राहणार मग काय
हा, तकदीर केरा तो. जोडी आणि ती घर चार उतार आल्यानंतर त्या मारा लागते आणि
तुम्ही नेमन बोल रहे तुमले बी 45 भेटा बाबा, नेमन नेमन बोला.
1500 भेटी का सकाळ सकाळ मामी दिदी सुत काय आमले घर ठेवणार नाही त्यातले.
आम्ही मस्त मागा त्यासले बैल मानले मस्त मागा 45,000 रुपयाला.
असं आहे का भैया? भाऊ तुला वाढ राहते आज 65,000 ना 1 रुपया कमी देऊ नको तसं शियन मा.
माझं बटाली
हा
हा जो लेणार नाही त्यांना आधीच फायदा होईल ना.
सीजन आता 6 महिना वागा नाही तसले.
6 महिना वागा इथं थोडी यावी 50,000 इथं थोडी यावी उद्या ना.
अंगोर लय नाही तसले आठीन पोत एक पोत
हा तर तुला काम बी तुला बोत्या बात्या बी लायतीन ना, चारा बी लायतीन
मग
एक दोन पोत काढते.
डोरेस ना, सुकना बटी
आता कोणतं पोते
बोल
सी सुकीसन बटी सनी
सगळा मक्का लागत ना हो.
अहो आता नाही ना, मग चारा बी ना तसं धरा येतो हो, मग वाघ नाही देत नाही.
वीरा
दात देखले आपण देखत ना देखले गडीतून
बनान नाही
करता ते ना ना जरा ज्या ज्या एक सारखं आहे दोन्ही नाव ठेवायला जागा नाही
बैल मीच नाही.
करता ते दोन्ही. ते वयस्कर डबडा आहेत का देख.
45,000ला मागितले गेले मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी.
हा कसं राहतो आमले विचारा बिनपुरा ना असते. चल बाबा चल धर भाऊ 45 तू शिजाड्या म्हणून तुला सांगितलं ना, तू आलताच बरोबर आहे. फक्त आपलं कसं आहे बोलून टाइम आहे तुला आला जाऊ दे बाहेर कमी काय जास्त काय अरे दलाल नाही म्हणून 2 मिनिटांना सौदा होईल ना. काय पूर्ण देवाला विषय असा आहे.
तोंडात ते 55.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी निखिल दादा आलेले आहेत आणि आज त्यांच्याकडे खिल्लार जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि बाकी माडवी पण आहेत. पाहू शकता या ठिकाणी आता ते रंगरुंगटी करतायत बैलाला, एकदम सुंदर दिसायला पाहिजे. सिंगल आहे का जोडीचा पण याचावाला
हा, जोडीचा पण येतोय मागच्या गाडीत. 9 वाजता आहे दादा.
येतोय का? सेम आहे का डायरेक्ट दोघी?
हो, सेम आहे.
9 वासर आहेत.
हो.
खिल्लार आणले का आज?
हो.
बरोबर. कसं आहे दातला मा?
गाडी दोन दाती दादा.
फक्त दोन दाती.
हो.
काही गाड्या वेड्याला चालू आहे का?
गाड्या वखराला कंप्लीट आहे दादा.
गाड्या वखरला पण चालू आहे मित्रांनो.
हो.
किती 8 गोर आहेत काय?
हा, 8 गोरे दादा.
कुठली खरेदी आजची आपली?
काष्टीची दादा.
काष्टीची खरेदी मित्रांनो.
हो.
खिल्लार जो आणलेले त्यांनी सर्व दोन दोन दात आहेत का?
हा, सर्वे दोन दोन दाती.
बरोबर मित्रांनो, सर्व दोन दोन दात आणलेले आहेत. गाडी येते त्यांच्यावाली. 8 गोर आहेत टोटल. आता एक सिंगा एक आणलेले त्यांनी, 2 दात आहे. गाडी वखरला चालू आहेत. काष्टीची खरेदी आजची.
कंप्लीट आहे गाडी वखराला.
फुल गॅरंटी आहे.
हो, आकलून पैसे देऊ आपण.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर जोड्या वगैरे खरेदी करायच्या असेल खिल्लार वगैरे, तर आपले निखिल दादा यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. बाजार मित्रांनो, आता जो बाजार भरतो तो स्वस्त बाजार भरतो. याची पुढचे जे बाजार भरतील ते एकदम टाईट बाजार भरतील. आता मंदीवर आहेत बाजार संपूर्ण. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर बाजार रविवारचा बाजार असो, या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटेल. हे पहा, या ठिकाणी जोड्या बांधलेल्या आहेत. बाजार खूप शांत आहे मित्रांनो, खूपच खूपच मंदीवर आहे आणि गिऱ्हाईक पण नाही अजिबात आज बाजारामध्ये. तर अजून 2 4 3 म्हणजे कमीत कमी मित्रांनो महिनाभर बाजार असं चालणार आहे. याचे पुढचे बाजार चांगले भरतील आणि ते पुढचे जे बाजार भरतील शेतकऱ्यांचे बाजार भरतील. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण बाजार हा शांत झालेला नाही. तर या मित्रांनो, या जो जो एरिया यामध्ये एवढी कमीत कमी तुम्हाला मी मित्रांनो या बाजारामध्ये 500 ते 1000 बैल तुम्हाला सीझनमध्ये पाहायला भेटतील, जास्त पण कमी नाही. पण आता पूर्ण बाजार शांत झालेला आहे. बाजार आता तुमचे वाजलेले 9, बाजाराला सुरुवात झालेली आहे. पण बाजारामध्ये जसं पाहिजे तसं गिऱ्हाईक पण नाही आणि जोड्या पण कमी झालेल्या आहेत. तरी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ चांगला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पण बाकी जोड्या उभ्या आहेत. इकडे खिल्लार वासरं पण आहेत. हे पहा मित्रांनो, आज जोड्या बाजारामध्ये एकदम कमी आलेल्या आहेत. इकडे पण एक खिल्लार जोडे, गावरान खिल्लार, बाकीकडे पण आहेत. एकदम बाजार एकदम शांत आहे मित्रांनो. जशा पाहिजे तशा जोड्या पण आहेत. तिकडे पण 2-3 जोड्या उभ्या आहेत. हे पहा इकडे पण आहेत. शांत बाजार आहे मित्रांनो. बाजार खरंच एकदम मंदीवर आहेत. मागचा बाजार तरी बरा होता, पण हा बाजार एकदम शांत बाजार आहे. पहा इकडे पण जोड्या आहेत दोन एक, इकडे एक जोडे, बाकडी इकडे. बाजार तर शांतच आहेत मित्रांनो, लई शांत भरत आहेत, म्हणजे एकदम मंदीवर बाजार आहेत. पण आता जो घेईल मित्रांनो तो फायद्यात राहणार आहे, कारण आता जोड्यांची किमती लई उतरल्या आहेत. पुढच्या बाजारामध्ये एकदम जोड्यांची किमती टाईट असतील, पण तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा.
पहा मित्रांनो, राजू शेठ यांच्याकडे गावरान बैल आलेले आहेत. इकडे एक आपण एक गावरानच आहे, इकडे एक गावरान जोड्या आहेत मित्रांनो. बाजार एकदम शांत आहे मित्रांनो, म्हणून आज <laughs> तुम्हाला मी जसा पडेल तसा व्हिडिओ पार्टमध्ये दाखवतोय, कारण जोड्या पण नाहीत आज. पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेअर करा जास्तीत जास्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. गावरान जोड्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आपलं खानदेश बैल बाजार हे फेसबुकचं पेज पण आहे आणि एक महाराष्ट्र बैल बाजार पण आहे, तर त्या चॅनलला पण फॉलो करा. बाकी इकडे बैलाची शिंग वगैरे बनवतोय बबन दादा. बाजार एकदम शांत भरलेला आहे मित्रांनो. आता राजू शेठ यांच्याकडे बी गावरान जोड्या आहेत ना, तर मित्रांनो सीजनमध्ये पूर्ण ही दावण भरलेली असते, बाजूची दावण पण फुल भरलेली असते एकदम, म्हणजे बाजार एकदम फुल भरलेला असतो एकदम. तुम्ही तर माझ्या प्रत्येक व्हिडिओ पाहता, तुम्हाला माहिती आहे बाजारामध्ये किती एकदम जबरदस्त आणि क्वालिटीच्या बैल जोड्या येतात. पण आता काय, बाजार एकदम शांत आहेत. बाजारामध्ये जसे पाहिजे तशा जोड्या पण नाही आहेत, पण तरी चालू आहे थोडं टोकू टोकू चालू आहे. येतात दोन दोन तीन तीन जोड्या येतात. इकडे बघा एक शेतकरीचा बैल आलेला आहे, खिल्लार बैल आहे. इकडे एक समोर एक गावरान बैल जोडी उभी आहे. तिकडे शेतकरीने त्यांच्याकडून घेतली नाही, आता इकडे पाहता येते, त्यांना आवडली तर घेतील. इकडे पाहू शकता बैलांना सजावट चालू आहे. गावरान आहे मित्रांनो. चला मित्रांनो, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, व्हिडिओला आता स्टॉप करतो मी.